नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण मित्रांनो जिल्हा बँकेतील जी नोकरी आहे ती खरंच ट्रान्सपरंट होणार आहे का, किंवा त्याच्यामध्ये काय बदल झालेले आहेत, किंवा तुम्हाला कशाची सुवर्ण संधी आहे की किंवा तुम्ही फॉर्म भरू शकता का, काय होऊ शकतं, करप्शन आता पूर्णपणे नष्ट झाले का, या सर्व गोष्टी याच्यामध्ये बघणार आहे मित्रांनो. तर बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की आपला हा चॅनल तुम्हाला ज्या नोटिफिकेशन असेल किंवा ज्या जाहिराती असतील त्याच्या अपडेट देतो मित्रांनो, आणि स्टडी रिलेटेड पण व्हिडिओ प्रोव्हाइड करतो. त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील आणि तुम्ही कोणतीही संधी मिस करणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा जर तुम्हाला ही माहिती आवडली तर. बघा, जास्त वेळ न घालवता एक शॉर्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला मी देतो मित्रांनो. याच्याबद्दल पूर्ण क्लिअर करून सांगतो की नक्की एक्झॅक्ट काय आहे. आता याच्यामध्ये आपण बघा, ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ज्या जागा सुटलेल्या ते पण याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि पण ॲक्च्युली सर्वप्रथम आपल्याला बघायचं आहे की नक्की विषय काय आहे आणि काय नक्की याच्यामध्ये घडते. तर बघा, जसं की पेपरला न्यूज आली होती बघा, जिल्हा बँकेतील नोकरी आता नेटवरून होणार आहे असं त्यांनी सांगितलं. तर ही जी एक्झाम आहे ती बघा तीन संस्थांच्या माध्यमातून होणार असं त्यांनी सांगितले. ऑनलाईन पद्धतीनेच भरती होणार आहे. त्यामुळे ही खरंच मित्रांनो खरंच खूप चांगली गोष्ट आहे, कारण करप्शनला इथं आळा बसणार आहे. बघा, राज्यातील जिल्हा बँकेतील नोकरी भरतीतील संचालनाच्या मर्जीला शासनाने आवर घातला आहे. यापुढे नोकर भरतीची प्रक्रिया शासनाने शिफारस केलेल्या तीनपैकी एक संस्थेच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने घ्यावी असा आदेश सहकार विभागाने दिला आहे. आता महत्त्वाचं याच्यात काय माहिती आहे का, सगळ्यात चांगली गोष्ट सत्तर टक्के स्थानिकांसाठी संधी, म्हणजे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात नोकरी भेटणार मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात काम करण्याची संधी तुम्हाला भेटणार आहे. बघा, बँकांचे हित जोपासण्यासाठी स्थानिक जिल्ह्यातील सत्तर टक्के उमेदवारांना या भरती प्रक्रियेत सामावून घेतले जाणार आहेत. तीस टक्के जे उमेदवार असतील मित्रांनो अन्य जिल्ह्यातील असतील. बघा, जळ जळगाव जिल्हा बँकेने काही दिवसांपूर्वी काढलेल्या कंत्राटी नोकर भरतीच्या जाहिरातीत कला शाखेच्या विद्यार्थ्यांना वगळण्यात आलेल्या, आता हे वाचायची आपल्याला गरज नाही मित्रांनो, हे ठीक आहे. पण महत्त्वाचं काय आहे तर बघा, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. बघा, एकतीस जिल्हा बँकेत भरती सुरू. बघा, राज्यात एकतीस जिल्हा बँका असून काही बँकांवर प्रशासन नेमलेले आहेत. या बँकांमध्ये रिक्त जागा भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. बघा, यवत यवतमाळ जिल्हा बँक असेल एकशे तेहतीस रिक्त पदे आहेत. त्याचबरोबर जळगाव असेल दोनशे वीस आहे, ठाणे एकशे तेवीस आणि राज्य सहकारी बँकेत एकशे सदुसष्ट रिक्त पदे आहेत. बघा, या संस्थांची शिफारस. आता कोणकोणत्या संस्था आहेत ते पण बघायचं आहे आपल्याला की कोणत्या संस्थांद्वारे ही एक्झाम घेतली जाईल. बघा, महत्त्वाचं काय, I B P S, T C S हे दोन तर आहेतच, आणि तिसरी म्हणजे काय बघा, महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच एम के सी एल आपण त्याला म्हणतो, याद्वारे ही एक्झाम मित्रांनो होणार आहे. बघा, असं पेपरला पण आलं होतं, पण ही कितपत बरोबर आहे किंवा योग्य आहे ते पुढच्या स्लाईडमध्ये आपण बघणार आहे. बघा, त्यांनी जी आर पण काढला होता, त्या जी आरमधला हा स्क्रीनशॉट मी इथं लावला आहे मित्रांनो. तर तो त्यांचा जी आर काय सांगतोय बघा, पदभरती करताना स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्याच्या अनुषंगाने खालील कार्यपद्ध कार्यपद्धती अवलंबावी.
आता बघा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांचे कार्यक्षेत्र त्या त्या जिल्ह्यापुरते मर्यादित आहे, बरोबर. तसेच या बँकांचे सर्व सभासद त्या जिल्ह्यातील असतात, त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या नोकर भरतीमध्ये स्थानिक उमेदवारांना प्राधान्य दिल्यास असे कर्मचारी बँकेचे ग्राहक, सभासद किंवा ठेवीदार यांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकतील. त्या दृष्टीने खालील प्रकारे जे निर्देश त्यांनी काय दिला आहे बघा, महत्त्वाचं काय बघा, संबंधित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे कार्यक्षेत्र असलेल्या जिल्ह्यातील मूळ रहिवासी म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट असलेल्या उमेदवारांना सत्तर टक्के जागा राखीव ठेवाव्यात. बघा, सत्तर टक्के तुमच्या जिल्ह्यातल्या मुलांना संधी मिळणार आहे. त्यामुळं हा आता हे फॉर्म हळूहळू सुटायला लागलेत. आता आपण जे पुणे पुणे म्हणजे बघा हे दाखवतोच तुम्हाला म्हणजे समजेल. बघा, जे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे त्याच्या पण जागा सुटलेल्या आहेत, त्यामुळे याच्यात काय होणार आहे ते पण तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम हे आपण बघून घेऊयात काय विषय. बघा, सत्तर टक्के जागा तुम्हाला म्हणजे शंभर जागा सुटल्या तर सत्तर जागा तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातल्या मुलांनाच राखीव असतील. बघा, उर्वरित ज्या तीस टक्के जागा आहेत त्या जिल्ह्याबाहेरील उमेदवारांना खुल्या असतील, म्हणजे तीस टक्के जागा तुम्ही भरू शकता, काय अडचण नाही जे जिल्ह्याच्या बाहेरचे असतील. तथापि जिल्ह्याबाहेरील उमेदवार पुरेशा प्रमाणात उपलब्ध न झाल्यास या जागा स्थानिक उमेदवारांमधून भरून भरता येतील. म्हणजेच काय तर बाहेरच्या जिल्ह्यातला कोण आलाच नाही तर तुम्हालाच त्या जागा दिल्या जातील असं त्यांनी सांगितलं. बघा, सदर शासन निर्णय ज्या ज्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी पदभरती जाहिरात या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वी प्रसिद्ध केली आहे त्या बँकांनाही लागू राहील, बरोबर. म्हणजे समजा हा जी आर आज निघाला आणि याच्या अगोदर पदभरती निघाली एक दोन महिन्यापूर्वी आणि ती प्रोसेस चालू आहे तर त्यांनाही हा नियम लागू होईल असं या जी आरमध्ये सांगितले. म्हणजे ही खरंच खूप चांगली म्हणजे एकदम जबरदस्त गोष्ट आहे मित्रांनो तुमच्यासाठी. खरंच तुम्हाला अभ्यास करायचा आणि तुमच्या जिल्ह्यात नोकरी मिळवायची आणि खूप चांगली गोष्ट आहे. तर बघा, हा शेव जो पुणे जिल्हा मध्यवर्ती ह्याची थोडीशी माहिती तुम्हाला सांगायची, त्यामुळे हे आपण शेवटी बघूयात. तसेच हे पण बघा, बघा जिल्हा बँकेत भरती प्रक्रिया कुठलाही हे बघा, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत लिपिक श्रेणीतील चौऱ्याण्णव पदाच्या भरतीस सहकार आयुक्तालय कार्यालयाने मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, ही जशी बातमी आली तशीच भरपूर ज्या जिल्हा बँक आहेत त्यांनी भरती काढायला सुरुवात केली. म्हणजेच काय, हे एकदम बरोबर डायरेक्शनमध्ये मित्रांनो चाललं आहे. आता ते झालं बघा, औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक झाली, तसेच लगेच बघा पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेने जागा काढल्या. लगेच बघा लेखनिक पदाची ऑनलाईन सरळ सेवा भरती लगेच त्यांनी सांगितलं. तर बघा याच्यामध्ये आता ही जागा सुटली, हे तुम्हाला जर तुम्ही पुणे जिल्ह्यातील रहिवासी असाल तर तुम्हाला हा फॉर्म नक्कीच भरायचा आहे. काय सांगितलं बघा, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांना बघा लेखनिक चारशे चौतीस रिक्त पदे भरण्याकरिता निवड सूची तयार करण्यासाठी सरळ सेवेने भरती आहे. बघा म्हणजे एकच एक्झाम डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होऊन जाईल मित्रांनो. बघा याच्यावरती काय सांगितले बघा, बँकेच्या संकेतस्थळावरती परीक्षा शुल्क ऑनलाईन अर्ज भरणे. कधी भरणार ऑनलाईन अर्ज तुम्ही? एक बारा दोन हजार पंचवीसपासून ते वीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला भरायचं, म्हणजे वीस दिवसात त्यांनी कालावधी दिला आहे. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक कधी आहे बघा, बँकेच्या म्हणजे त्यांनी सांगितलं की अजून काय प्रसिद्ध नाही ते सांगण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेचं प्रवेशपत्र ते पण सांगण्यात येईल सांगितले. आणि कागदपत्रे पडता पडताळणीचा काय काय सांगितलं तर ऑनलाईन परीक्षा निकालानंतर बँकेच्या संकेतस्थळावरच ह्या गोष्टी सांगितल्या जातील. आता महत्त्वाचं काय इथं सांगितलं बघा, पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांसाठी इथं पण सांगितलं आहे बघा, जसं पेपरमध्ये बातमी आली त्याच पद्धतीनं जसं त्यांचं जी आर आहे सत्तर टक्के पदं हे राखीव आहेत पुणे जिल्ह्यातल्याच मुलांसाठी आणि उर्वरित जे तीस टक्के आहे ते बाकीच्या जिल्ह्यातील मुलांसाठी आहे. पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवारांना उपलब्ध न झाल्यास, जर उपलब्ध नाही झालं तर आम्ही पुणे जिल्ह्यातल्याच मुलांना भरून घेईन असं त्यांनी सांगितले. त्या उमेदवाराचं बघा डोमासाईल सर्टिफिकेट चेक केलं जाणार आहे मित्रांनो. उमेदवाराने अपलोड केलेल्या ज्या आदिवास प्रमाणपत्राची छाननी पण केली जाणार आहे आणि बाकीच्या गोष्टी तुम्ही बघून घ्या. आणि हा फॉर्म तुम्हाला भरून घ्यायचा आहे बघा, कधी चार अकरा दोन हजार पंचवीसची दिनांक आहे त्यावेळेस ह्या जागा सुटल्यात. म्हणजेच काय मोठा मोठे तुम्हाला याचं हे सांगतो, म्हणजेच काय मित्रांनो, खरंच म्हणजे खरंच खूप सुवर्ण संधी आहे तुमच्यासाठी आणि ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे की सत्तर टक्के जागा तुमच्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे तुम्हाला बाहेर जायची गरज नाही. आज तुम्हाला काय होतं, आज आपण एक्झाम देतो, एक्झाम दिल्यानंतर आपल्याला महाराष्ट्राच्या एका टोकाला टाकतात, आपलं घर एका टोकाला असतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात जर नोकरी भेटत असेल, तुम्हाला जर तीस पस्तीस हजार चाळीस हजार जर तुमच्या जिल्ह्यातच पगार भेटत असेल तर ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कारण काय आपण काय म्हणतो की मला पन्नास पन्नास हजार साठ हजार पगार पाहिजे आणि मग तुम्हाला जर चा चारशे पाचशे किलोमीटर महाराष्ट्राचंच लांब टाकलं तर तुम्हाला तो मेंटेनन्स पण जातो ना, दहा वीस हजाराचा तीस हजाराचा मेंटेनन्स असतो, दहा वीस हजार तर मेंटेनन्स असतो, दहा पंधरा हजार तर कन्फर्मच आहे. तर मग तिथंच पडतं ना मित्रांनो. त्यामुळे तुमच्याच जिल्ह्यात राहून तुमच्याच घराच्या जवळ राहून जर तुम्हाला ही नोकरी भेटत असेल तर ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. त्यामुळे हा फॉर्म तुम्हाला नक्कीच भरायचा आहे. तीस टक्के जागा जर तुम्ही भरू शकता, जर तुम्ही पुणे पुणे जिल्ह्याचा रहिवासी नसाल, जर तुम्ही अदर जिल्ह्याचा असाल तर तुम्ही तीस टक्के जागा फॉर्म भरू शकता, तर तुम्ही भरू भरा मित्रांनो. नाहीतर तुमच्या तुमच्या जिल्ह्याच्या जागा ह्या येणारच आहेत, त्यासाठी तुम्ही वेट करू शकताय. आणि ही खरंच खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की तुम्ही शेअर करा आणि त्यांना ही माहिती समजू द्या मित्रांनो. आणि ही चांगली गोष्ट आहे, आपण सरकारचं कौतुक करतो या गोष्टीतून, कारण याच्या अगोदर बराच करप्शन याच्यामध्ये चालू होता मित्रांनो. त्यामुळे हा ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक नक्की ठोका जर मित्रांनो माहिती आवडली असेल तर. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तत्पूर्वी धन्यवाद.